मंडळी, आज आपण गव्हाच्या पिठापासून मस्त चमचमीत असा नाश्त्याचा पदार्थ बनवलाय. दिसायला हा पदार्थ बाकरवडीसारखा असला तरीही खायला मात्र समोशापेक्षा खूपच चविष्ट लागतो. घरच्या साहित्यामध्ये तयार होणारा हा पदार्थ बनवायला सुद्धा सोपा आहे. मंडळी, रेसिपी सुरू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. सर्वात आधी आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये गव्हाचं पीठ घेऊयात. आपण नेहमी जे चपातीसाठी पीठ वापरतो तेच पीठ आहे. ह्यामध्ये चवीनुसार पाव टीस्पून मीठ घेऊयात आणि अर्धा टीस्पून एवढा ओवा घेऊयात. ओवा हातावर असा चुरून टाकायचा, म्हणजे संपूर्ण पिठाला ओव्याचा छान स्वाद येतो. आता आपण हे पीठ छान भिजवून घेऊयात. जसं चपातीचं पीठ भिजवतो अगदी सेम तसंच, पण थोडं घट्ट पीठ भिजवायचं आहे. थोडं थोडं करून पाणी घेऊन हे पीठ भिजवून घेऊयात. तर हे बघा, आपण हे पीठ भिजवून घेतलंय. आता यामध्ये 1 चमचा तेल घेऊयात. आता हे पीठ आपल्याला 1 ते 1.5 मिनिटं चांगलं मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपण हे पीठ छान मळून घेतलंय, छान मऊसर मळून घेतलंय. आता याचा गोल गोळा बनवून घेऊयात आणि हा गोळा 20 मिनिटे असाच झाकून ठेवायचा आहे. आता एका मिक्सिंग बाउलमध्ये एक उकडलेला बटाटा स्मॅश करून घेतलाय तो घेतला. एक कांदा बारीक चिरून तो ॲड केला. अर्धी सिमला मिरची बारीक कापून घेतली आहे. अर्धा गाजर साल काढून किसून घेतलाय. 2 तिखट हिरव्या मिरच्या बारीक कापून ॲड केल्या. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून ॲड केली. आता यामध्ये काही सुके मसाले ॲड करूयात. अर्धा चमचा लाल तिखट घेऊयात. हिरव्या मिरच्या आणि लाल तिखट आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा जिरे पावडर घेऊयात. अर्धा चमचा चाट मसाला घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करूयात. आता सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर हे बघा, आपण सगळं छान मिक्स करून घेतलंय. स्टफिंग आपलं रेडी आहे. आता आपण मळून ठेवलेल्या पिठाला 20 मिनिटं झाली आहेत. ह्या पिठाचे आपल्याला समान 2 भाग करून घ्यायचे आहेत. आता एक एक गोळा घेऊन लाटून घेऊयात. सुकं पीठ लावून आपण लाटून घेऊयात. ही पोळी आपल्याला नेहमीच्या पोळीपेक्षा जाड लाटून घ्यायची आहे. तर आपण पोळी लाटून घेतली आहे. हे बघा, एवढी जाड लाटून घ्यायची आहे. ह्यावर आता बनवलेला मसाला पसरवून घेऊयात. व्यवस्थित सगळीकडून एकसारखा पसरवून घ्यायचा आहे. मसाला पोळीवरती पसरून झाल्यावर ह्या पोळीचा आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे. मध्ये अजिबात गॅप न ठेवता रोल बनवून घेऊयात.
रोल बनवून घेतल्यावर ह्याचे पीसेस करून घ्यायचे आहेत. 2-2 इंचावर रोल कापून घेऊयात. हे बघा, रोलचे आपण सगळे पीसेस कापून घेतलेत. आता एक एक पीस घ्यायचा आणि पोळपाटावर थोडंसं सुकं पीठ ठेवून रोल त्यावर लेयर्सच्या साईडने ठेवायचा आणि वरून ह्या पद्धतीने प्रेस करायचा. वरून सुद्धा थोडं सुकं पीठ टाकू शकता, म्हणजे मसाला हाताला चिकटणार नाही. हे बघा, आपली मस्त अशी टिक्की तयार झाली आहे. बाकीचे पीसेस पण आपण असेच बनवून घेऊयात. तर आपण एका रोलच्या टिक्की बनवून घेतल्यात. आता त्या कशा फ्राय करायच्या ते पाहूयात. इथे मी खोलगट पॅनमध्ये तेल घेतलंय. टिक्की बुडतील एवढंच तेल घ्यायचं आहे, जास्त तेल घ्यायची गरज नाहीये. तेल आपलं चांगलं गरम झालंय. ह्यामध्ये आता टिक्की सोडूयात. तेल जर चांगलं गरम नसेल तर मसाला तेलात विरघळू शकतो, म्हणून तेल चांगलं गरम झाल्यावरतीच टिक्की तेलात सोडायच्या. मीडियम टू हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. एक बाजू 2 मिनिटे चांगली भाजली गेली की मग परतून दुसरी बाजूसुद्धा चांगली फ्राय करून घ्यायची. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर आपल्या टिक्की छान सोनेरी रंगात फ्राय झाल्यात. आता आपण यात तेल नितळून काढून घेऊयात आणि बाकीच्या टिक्की पण अशाच फ्राय करून घेऊयात. तर मंडळी, आपला गव्हाच्या पिठाचा हा जबरदस्त नाश्ता बनवून तयार आहे. चवीला सुद्धा हा पदार्थ खूप छान लागतो. घरी नक्की ट्राय करा रेसिपी आणि कशी झाली हे कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.